नमस्कार मित्रांनो, मिलिंद घाटे कॉमेडीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. कसे आहात? चांगलेच असायला पाहिजे. खूप उन्हाळा आहे. स्वतःच्या आणि स्वतःच्या परिवाराची काळजी घ्या आणि हसत खेळत राहावा. बघा, आजचा आजचा जो ब्लॉग आहे मित्रांनो, बघा की आजचा ब्लॉग आहे, आजचा जो ब्लॉग बनत आहे की आईवडिलाच्या प्रॉपर्टी असेल किंवा आईवडिलाची जी मालमत्ता आहे, त्या मालमत्तेवर कोणाचा अधिकार असतो? तो आजचा ब्लॉगचं नाव आहे आई-वडिलाच्या मालमत्तेवर कोणाचा अधिकार असतो. तर आई-वडिलाच्या मालमत्तेवर फक्त आई-वडिलाचाच असतो ना, मुलाचा नसतो, मुलाचा बी नसतो आणि आणि हे मुलीचा बी नसतो. आणि ह्या मालमत्तेवर फक्त आईवडिलाचा अधिकार असतो. जर समजा एखाद्या वेळेस वाटलं की बाबा आई वडिलाच्या महागारी किंवा मुलगा जर स्वतःच्या नावावर करून घेतला असेल आणि ती प्रॉपर्टी जर विकत असेल, तर ते मुलाला विकता येणार नाही, असा आदेश माननीय सुप्रीम कोर्टानं आदेश काढलेले आहे. जोपर्यंत आईवडील आहेत जिवंत, तोपर्यंत ना मुलगा घेऊ शकत नाही मालमत्ता, ना मुलगी घेऊ शकत नाही. तोपर्यंत आईवडिलांनाच अधिकार असतो त्या मालमत्तेचा. जर समजा मुलगा ते त्यांच्या समजा आईवडिलाच्या माघारी जर मुलगा ती प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर करून करून घेतला असेल आणि विकत असेल, तर ते ते आधी कधीही काम विकता येणार नाही. आणि त्याच्यावर जर विकलं तर ते कडक कारवाई मुलावर होऊ शकते. तर मित्रांनो बघा, मी काही कोणावर टीका करत नाही. जी सत्य परिस्थिती आहे, सत्य परिस्थितीवरच हा ब्लॉग बनवत आहे. मित्रांनो बघा, आजकाल जी परिस्थिती आहे खूप भयानक झालेली आहे. आजकालच्या परिस्थितीमध्ये बघा, आई वडिलाला दाब देऊन, आई वडिलाला घराच्या बाहेर काढून, आई वडिलाला गोड गोड बोलून आजकालचे मुलं जे आहे ना, आई वडिलाच्या मालमत्तेवर <clears throat> हक्क बजून स्वतःच्या नावावर करून घ्यायला लागलेत आणि ते प्रॉपर्टी विकायला लागलेत, शेती विकायला लागलेत किंवा विकायला लागलेत असं. तर ते सुप्रीम कोर्टांना खूप धन्यवाद देतो की बाबा हे जे आदेश काढलेले आहेत. हां बघा, मुलगा जे आहे ना, हां, मुलाची जर प्रॉपर्टी असेल किंवा मुलाचे जे आहे प्रॉपर्टी किंवा मालमत्ता असेल, तर ते मुलं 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 ते काही बी करू शकतात, विकू शकतात, काही करू शकतात. पण आईवडिलाची जी मालमत्ता असेल, घर असो, प्रॉपर्टी असो, ते तिथं कोणाचाच अधिकार नसतो ना नातवाचा असतो का नातीचा असतो.
त्या फक्त प्रॉपर्टीवर मुलाचा जे आईवडिलाची जी मालमत्ता आहे त्या मालमत्तेवर, ज्या शेतीवर, जे घरावर फक्त ते आईवडिलाचा अधिकार असतो, ना मुलाचा अधिकार असतो, ना नातवाचा अधिकार असतो किंवा नातीचा अधिकार असतो. कोणाचा अधिकार नसतो, ना चुलत्याचा कोणाचा अधिकार असतो. जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंत, मेलं तरी बी समजा आईवडील ज्याचे मेले तरी बी ते मालमत्ता मुलांना घ्यायचा अधिकार नसतो, मुलांनी नावावर करून घेण्याचा अधिकार नसतो आणि ते करू बी शकत नाहीत. बघा मित्रांनो, आजकाल एवढी परिस्थिती झाली, स्वतःच्या आईवडिलाला लोक घराच्या बाहेर काढलेले आहेत. मुलं आईवडिलाला गोड गोड बोलून ते स्वतःच्या नावावर करून घ्यायला आणि शेती प्लॉट विकून टाकून द्यायला. असे गैरप्रकार करू नका. जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत आईवडिलाची सेवा करत जावा, हसत खेळत राहावा. किती पैसे, किती बंगले गाड्या घेतलं तरी बी ते किती बंगले असले तरी बी तुम्हाला कसं आंघोळ हे लास्टला कुठं होते? अंगणातच होते आणि मृत्यू हे स्मशानातच जाते. किती तुम्ही 2 करोडचा बंगला बांधा, की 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 किती जाय करोडचा बंगला बांधा, तर त्याची आंघोळ कुठं होते? अंगणातच होते. आणि त्याला कुठं जाळल्या जाते? स्मशानातच जाळल्या जाते. आणि त्याची राख कुठं? गंगेमध्ये टाकल्या जाते आणि गंगा दूषित केल्या जाते. असं माणसाच्या आयुष्याची राख पाठवण होते. मित्रांनो, जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत हसत खेळत राहावा, स्वतःच्या आईवडिलाची सेवा करत जा. स्वतःची जी मालमत्ता आहे, शेती आहे, ती तुम्ही आईवडिलाला दाब देऊन तुम्ही घेऊ नका, स्वतःच्या नावावर करू नका आणि ते विकू बी नका. आणि जर समजा जी आईवडिलाची इच्छा असेल तर ते आईवडिलाची इच्छा असेल तर मुलाच्या किंवा मुलीच्या नावावर करू शकतात. पण प्रत्येकाला अधिकार हे, जर एखाद्या घरामध्ये 5 मुलं असतील, 6 मुलं असतील किंवा 3 मुलं असतील, प्रत्येकाला हक्क असू शकतो की बा एखादाच मुलगा घेऊ शकतो ही प्रॉपर्टी, असं नाही चालत. त्या प्रॉपर्टीवर सर्व जर मुला आईवडिलाची इच्छा असेल तर ते सर्व मुलाच्या नावावरती करू शकतात आणि सर्व देऊ शकतात आणि एकाच मुलाच्या नावावर करू शकता येत नाही. एकाच मुलगा अधिकार गाजू शकत नाहीत की बाबा असं आजकाल जी म्हणलं की बाबा बरेच <clears throat> म्हणतात की बा मीच केलो असं सर्व म्हणतात, पण किती जरी केलं असेल तर ते त्या त्या प्रॉपर्टीवर, त्या मालमत्तेवर सर्व मुलाचा अधिकार असतो आणि सर्व मुलीचा अधिकार असतो, एकट्या मुलाचा अधिकार नसतो. आणि तुम्हाला ती जर समजा जबरदस्ती जर एका मुलानं जर नावावर करून घेऊन विकत असेल तर त्याला कायद्यानुसार विकता येत नाही. बघा मित्रांनो, जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत हसत खेळत राहा आणि स्वतःच्या आईवडिलाची सेवा करत जा. स्वतःच्या आईवडिलाच्या डोळ्यातून अश्रू येऊ देऊ नका. आणि तुम्ही ज्यांना जन्म दिले, <clears throat> आई वडील हेच ईश्वर आहेत. आई वडील हेच एक स्वर्ग आहे, आई वडील हेच एक मंदिर आहे. आणि स्वतःच्या आईवडिलाला जो माणूस त्रास देईल किंवा रडू लागेल, मुलगा असो किंवा सून असो का पुतणी असो का कोणी असो, जर समजा आजीला जर त्रास देत असेल किंवा सासूला जर सून त्रास देत असेल तर ती सून कधी सुखी राहू शकत नाही. आणि तुम्हाला जर तुम्ही आईवडिलाला तुम्ही जसं त्रास दिलेत, घराच्या बाहेर काढले, ते उद्या मुलं तुमचे स्वतः तुम्हाला पण घराच्या बाहेर काढू शकतात. बघा, जशी जैशी करणी वैशी भरणी आहे. तरी मित्रांनो बघा, स्वतःची आणि स्वतःच्या परिवाराची काळजी घ्या आणि हसत खेळत राहावा आणि आईवडिलाची सेवा करत जावा. आईवडिलाचा हसरा चेहरा ठेवत असं, ज्या घरामध्ये आईवडिलाचा चेहरा हसरा असतो त्या घरामध्ये काहीच कमी पडत नाही. आणि जे मुलं आईवडिलाला रडवतात आणि त्यांच्या आयुष्यामध्ये रडणंच असतो, त्या परिवारामध्ये.